फर्स्ट टाइम आलो इकडे सातपूरला बरं का मी ट्रिप घेऊन. समोर थार आहे बघा, फाइव डोर. हा दुसरा गेट आहे महिंद्राचा. हा ट्रक इथं खाली होईल, याच्यात गाड्या रस्ते जबरदस्त ट्रॅफिक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तर मी निघालोय भावाला सोडून दवाखान्यात. तर मित्रांनो, लगातार दोन ट्रिप आलेल्या, जस्ट मॅनेज करायचं पटपट, त्यामुळे पटकन चालू आहे आणि पाऊस पण जोरात येतोय. तर चला आता तिथे गेलो भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, पोहोचलेलो आहे पहिल्या कंपनी, तिथून मटेरियल घ्यायचे, दुसरीकडे टाकायचे, परत एक सातपूरची ट्रिप येते मारायची. चला आता इथं मटेरियल तर भरून घेतले, तर चला आता इथून निघूया. पाऊस पण काय बंद झालेला नाही अजून, पाऊस चालूच आहे. तर पटकन जाऊ, दुसरी ट्रिप पण मारायची. मित्रांनो, जसं की मी सांगितलंय, 5 ते 6 दिवस पाऊस काय बंद होणार नाही. गोदावरीत तर डायरेक्ट पूर आलेला आहे. मारुतीची जी मूर्ती आहे ती अर्ध्या शरीरापर्यंत गेलेली आहे, इतकं पाणी आलंय. तर थोडीशी राहिली फक्त, काय कमी पाऊस येत नाहीये. तर बघू आता अजून किती वेळ चालतो. तर पुढे एक गाडी थांबली बघा, स्विफ्ट, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. अजून एक गाडी आली, तर आता थांबावं लागली इथं. चला तर मित्रांनो, पोहोचले पहिल्या कंपनीत. चला आता इथं खाली करूया, परत दुसऱ्या ठिकाणी जाऊया. तर चला आता दुसऱ्या कंपनीतून पोहोचलो, इथून मटेरियल घेऊ, मग सातपूरला निघू. तर चला मित्रांनो, मटेरियल लोड केलेले आहे आणि सातपूरसाठी निघालोय मस्त. आणि रस्ता पण खाली आहे एकदम. तर चला मस्त जाऊया, पाऊस पण येतोय थोडा थोडा. तर मित्रांनो, इथं ट्रॅफिक लागली आपल्याला बघा, आयसर लावलेलं आहे मध्ये, त्यामुळे ट्रॅफिक लागली. तिकडून काढावं लागेल गाडी आपल्याला. तर बघा आपला तिरंगा लावला इथं मस्त. तर मित्रांनो, पोहोचलोय आता ITI signal. समोर थार आहे बघा, फाइव डोर तिकडे मस्त आहे एकदम, दिसली बा आज. तर चला आता सिग्नल लागला, बघू किती वेळ थांबावं लागतो. तर मित्रांनो, आता लागलोय सातपूर रस्त्याला. मी मस्त दोन्ही काचा वर करून घेतले, इकडची बी इकडची बी, कारण लागतंय, पाऊस येतोय ना त्याच्यामुळे जोरदार बाहेर पाणी येईल ना मध्ये, त्याच्यामुळे. चला आता जवळजवळ पोहोचत चालू आहे. चला आता इथून लेफ्ट मारायचं आपल्याला गाडी बघून. चला आता इथून राईट मारलाय बघा, महिंद्राची स्कॉर्पिओ आली पुढून. हे बघा इकडे भीती दिसते ना इथं बघा, इथं सगळ्या गाड्यामध्ये Scorpio, Thar, 5 door Thar नाही का सर्व आहे इथं. मध्ये बघा दुसरा गेट आहे. मस्त वातावरण कसं हिरवगार झाले, अशा वातावरणात फर्स्ट टाइम आलो इकडे सातपूरला बरं का मी ट्रिप घेऊन, पहिल्यांदा आलो. कंपनी दिली बट इकडे फर्स्ट टाइम आलो. तर मित्रांनो, आता टाइम होते 12 वाजून 15 मिनिटं. गाडी खाली केली, सातपूरला आलोय. गडबडून गेलो तर समजत नव्हता रस्ता, पप्पांनी सांगितलं मी इथं आलो. तर चला आता जाऊया, खूप जोरात पाऊस येतोय. चला तर चला मित्रांनो, आता कंपनीतून मटेरियल खाली करून निघालोय, बट पाऊस काय बंद झालेला नाही. मटेरियल खाली केलं, पाऊस येतोच आहे. इथून आता आपल्याला राईट मारायचा आहे. हे बघा इथं लय मोठं खड्डे आहे बरं का. आता गाडी बघ कशी आदळ.
इथं बघा एक ट्रान्सपोर्ट, इथं बघा किती गाड्या लावल्या. मला नाही वाटत आज पाऊस बंद होईल, जसं की सांगितले 5-6 दिवस चालेल. आपल्याला पण आपलं काम बंद नाही करायचं, चालू ठेवायचे. तर चला आता जाऊया. मित्रांनो, तुम्ही जसं बघितलं महिंद्राचं गोडाऊन इथं आलोय, तर तो दुसरा गेट होता, तर इथे पहिला गेट तो दाखवतो मी तुम्हाला. बघा आता ट्रक आलाय पुढून, राईटला वळणार आहे बघा, सॉरी लेफ्टला. बघा हा गेट आहे दुसरा, हा दुसरा गेट आहे महिंद्राचा. तर हा ट्रक इथं खाली होईल, याच्यात गाड्या असते स्कॉर्पिओ वगैरे. हे रेग्युलर चालू असतं, बंद नसतं, त्यामुळे आव्हान जाऊन चालू असते, कंपनी चालू असते. मित्रांनो, इथं ट्रॅफिक लागलेलं आहे, किती ट्रॅफिक. तर मित्रांनो बघा समोर आहे सातपूरची कमान, तिकडून इथून येताना आलो आपण, आता चाललोय. आता पुढे सर्कल येईल महिंद्राचं, तिथून आपल्याला राईट मारायचं आहे. चल बघा सिग्नल लागलेलं आहे रेड, तर थांबावं लागेल थोडा वेळ. सिग्नलच लय लागतंय रस्त्याला, जिकडे मटेरियल आणतो तिकडं. थोडं जवळ आलं का इथं सिग्नल, ITI सिग्नलच सिग्नल आहे. सिग्नलमुळे सर्व एकदम आटोक्यात आहे, व्यवस्थित जात्या. ज्या गाडीला सिग्नल होतो ते बरोबर तिकडे जाते. तर आता आपला सिग्नल सुटेल, सुटला चला. तर मित्रांनो पुढे पण ट्रॅफिक लागलेली आहे. ट्रॅफिक बघा, जबरदस्त ट्रॅफिक आहे, गाडी अटकली वाटतं मध्ये. चला हा ट्रॅफिक म्हणून सुटलो आता, पटकन जाऊया घरी. चला तर चला आता आला ITI signal, जो आपण स्टार्टिंगला क्रॉस केला तो क्रॉस करायचा आहे. त्यानंतर डायरेक्ट आपलं घर. इकडं पंप आहे बघा, पेट्रोल पंप. थोडं धुकं झालं त्याच्यामुळे. पुढे बघा गाडी कशी भरलेली आहे, फुल डायरेक्ट पॅक, गोण आहे सगळं त्याच्यामध्ये. मित्रांनो एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, आपले ब्लॉग बघतात ते. मित्रांनो तुमच्या गाडीला डोर वायझर नसेल ना तर ऑब्विसली लगेच लावून घ्यायची. हा डोर वायझर नसल्याने प्रॉब्लेम होतो, कारण डोर वायझर असलं म्हणजे अर्धी काच आपल्याला लगेच उघडे करता येते दोन्ही. तर मित्रांनो ऑलमोस्ट जोराच्या पावसात पोहोचलोय आता घरी. गाडीकडे बाहेरच लावायची पप्पा म्हणे, परत एक ट्रिप असेल, परत मला जावं लागेल, जेवण करायचं, जेवण करतो, त्यानंतर दुसऱ्या ट्रिपला भेटतो मी तुम्हाला. चलो. आणि वापस सगळ्या बाहेर जाते, पटकन काच क्लिअर होते. या गाड्यांना तर काही AC नाही, त्याच्यामुळे डोर वायझर आपल्याला लावणंच आहे. प्रत्येकाने काळजी घ्यायची आणि गाडीला डोर वायझर पहिले लावून घ्यायची. आता मी पण लावणार आहे, थोडं थांबू. तर चला आता गाडी लावून दिली, पाऊस चालू आहे, आता जातोय वरती. तर मित्रांनो आता टाईम होत आहे 1 वाजून 30 मिनटं. त्या जस्ट जेवण वगैरे झालं, मस्त गोळ्या वगैरे घेतल्या आहे थोडा. अजून एक ट्रिप होती, तुम्ही जाऊन या त्या ट्रिपला, थोडं रेस्ट करतो म्हणजे थोडं फ्रेश वाटेल, अजून थोडा अजून चक्कर वगैरे येतात तरी आपण ती ट्रिप मारली सातपूरची. त्यानंतर आलो जेवण वगैरे केलं, आता त्यानंतर मी तुम्हाला संध्याकाळी भेटतो. चला आता टाईम होते 6 वाजून 58 मिनटं, 7 वाजत आले. मस्त रेस्ट केला नंतर त्यानंतर त्याला सलाईन लावायची होती लहान भावाला. पप्पांची गाडी आणली, त्यानंतर आपला घाऱ्या पण आलाय, म्हणजे आम्ही तिघं बसून आलोय या गाडीमध्ये. पुढे नाही होते म्हटलं आम्ही जातो येतो. तर आता एक तास झाला सलाईन लावली, बघू आता कधी संपते, त्यानंतर आपण घरी जाऊ. कारण आता टाईम होतो 9 वाजून 15 मिनटं, जस्ट इतक्यात घरी आलो मी, गाडी वगैरे लावून दिली आता इतक्यात. आणि मित्रांनो बॅड न्यूज अशी आहे की मला पण सलाईन लावलेली बघा आता. तर 3 दिवस लगातार सलाईन आहे, सकाळ संध्याकाळ.
आणि गाडी चालवायला का प्रॉब्लेम नाही, आता गाडी मी चालवत घेऊन आलो. भाऊ आणि गाड्या बसला होता शेजारी. तर चला आता जाऊयावरती, करतो आजचा ब्लॉग येऊन. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye. Bye बायचा हात पण आज हे झालेला आहे. चला.